सितारो सितारो खाजरो
बघा, मोठी मोठी खाजरी आहे बघा, सुकी खाजरी.
एक नंबर आहे खायला, एक नंबर खाजरी लागते.
मनीष दाखवतोय ना, ती वाकटी आहे मित्रांनो,
काय मोठा वागता बघू शकता, हाट्यामधला वागता.
खूप मोठी वाकटी आहे मित्रांनो. हे बघा पूर्ण हा हाट आहे मित्रांनो, सुकी मच्छी वगैरे इकडे आहे. मित्रांनो आपण आता मामाच्या वाडीतून आलेलो आहे आणि आपण परत ऑटोमध्ये बसलेलो आणि आपण शनिवारचा हाट जो इथे भरतो ना मित्रांनो, त्या बाजारात जाणार आहे. मग दाखवतो ते बाजार कसं भरतं ते. हे बघा सगळे बसलेले ऑटोमध्ये, ताई वगैरे आहेत सगळे. तुम्हाला मार्केटला जाऊन मी दाखवतो आपण त्या शनिवार हाटमध्ये काय भेटतं. आपण हाटामध्ये आलेलो आहे आणि तो बघू शकतो तुम्ही इथे चिंच वगैरे भेटते. हे बघा ताई चिंच वगैरे घेते,
कोणी इथं का
चिंच आणि लसूण येते ते.
ती घे नाही, ही कालीवाली आंबट घे नाही, कशी घे? अरे ही आंबट आहे का ती आंबट आहे?
अरे आंबट हाय थांब, ही जुनी वय चालू वय. आता हे आले कालागिरी लोक ते माहित नवीन आहे पण ती खाटी आहे, मोठी आंबली आहे.
अरे ही तर नवीन नवीन आहे, ती आंबट कालीवाली घे नाही. तुझं कशी का ही?
माहित आहे, आम्ही नेहमी घेऊ जाऊ.
तुमचं इथे द्राक्ष वगैरे आहेत आणि इकडे तुम्ही बघू शकता चणे वगैरे आहेत. पुढे पण आहे अजून मार्केट, मोठा मार्केट आहे आणि आपण तुम्हाला दाखवतो मी तुम्हाला कशा प्रकारे इथे मसाले वगैरे भेटतात. हा शनिवारचा हाट आहे मित्रांनो, तो मोस्टली शनिवारीच भरतो. मग दाखवतो मी, आपण बघू आपण इथे चणे वगैरे आहेत.
दाखवते आंबे तो
आपण पुढे मार्केटमध्ये अजून जाऊ पुढे, मग दाखवतो मी.
चकण्याला भारी लागतात आमचे चणे.
ठीक आहे, आपण बघू पुढे जाऊ. टी शर्ट घ्यायला आलोय, तिथे बघू शकतो 200 रुपयाला टी शर्ट मिळतात.
गाडी सोबत
आपण एक टी शर्ट घेतलेलं आहे, हा वाला टी शर्ट आहे, मार्वेलचा आहे, 200 रुपयात आपल्याला भेटलेलं आहे. हा वाला घेतलेला आहे, परचेस केला आपण. हा बघा
मार्वल.
मार्वेलचा भरपूर सारे व्हरायटी तिथे तुम्हाला बघू शकतो, भेटू शकता तुम्हाला. पॅन्टसुद्धा आहेत आणि टी शर्ट वगैरे खूप छान आहे तिथे, क्वालिटी चांगली आहे कपड्यांची. तर आपण हा वाला घेतलेला आहे. आपण जीन्स वगैरे बघू आता, जीन्स पण घ्यायची आपल्याला, तर शोधू आपण जीन्स वगैरे. म्हणजे ते सुके बोंबील आहेत, जवळा वगैरे आहेत, बघू शकता इथे. ताईने घेतले बघ, वहिनीने एवढे सारे मच्छी घेतले. हे बघा भरपूर मच्छी घेतली, जवळा
अरे आटे तू काय बॉम्बेचा का सांग.
थांब रे बाबा, तो पहिलं वाटे लावून मग ती बारीक बारीक वाटे
कर्दी वगैरे,
हा नाही बरोबर
करायची.
इथे मोठी वाकटी सुद्धा आहे.
लावत, चुप रे.
हे बघा हे सगळं मोठी वाकटी आहे.
ते ना ते कामात अशी कराय मग थाई गयू
त्यामुळे थंय कोण नाही बरोबर लावत आहे तू आवाज बसत.
लागती मा थोडा
हा ये बोंबील आहे, जवला आहे.
लाग.
इथे पूर्ण सुकी मच्छी भेटली जाते.
आम्ही कर्दी घेतली आहे, कर्दी
कर्दी सुकी घेतले बघा,
आपण कर्दीचा वाटा घेतलाय.
सुकी कर्दी घेतली आम्ही. ही माझी
एकदम फ्रेश.
बोंबील सुद्धा आहे तिथे, बोंबील आहेत सगळे, बोंबील्स तुम्हाला भेटतील इकडे, स्वस्त दरात भेटतात मित्रांनो.
आवडती प्रेस आहे ही, आणि मला बोंबील पण घ्यायचे, पण ते आता मी बघतोय भाव करतोय, पण बोंबीलचा भाव जास्त बोलतोय म्हणून मी आता जर थांबलोय.
उद्या त्याला बोंबील बघ बोलते, बोंबील घेत नाही.
आपण अजून एक मच्छी घेतो मित्रांनो, सुकी मच्छी आहे. बघू शकता इथे कापायला चालू केलेली आहे, ते कटिंग करून घेतोय. हे वाकटी मच्छी आहे मित्रांनो, हे बघा केवढी मोठी वाकटी आहे. आणि ते हे पण सुद्धा सुके 50 रुपये वाटा आहे. हा मांदेलीचा वाटा आहे. आणि तिथे बघू शकता तुम्ही हा फिश आहे, मोठा फिश आहे मित्रांनो. हा 100 रुपयाचा मोठा फिश आहे. हा वाकटी घेतो बघा, मनीष दाखवतोय ना, ती वाकटी आहे मित्रांनो,
असा मोठा वागता बघू शकता, हाट्यामधला वागता.
खूप मोठी वाकटी आहे मित्रांनो. हे बघा
बीजो आपो ये नाही, ये नाही
माशी बीजो आपने हा आज છે
एकच आहे.
बीजो जो ने
तामाच नाही आहे खलास घेमची घे.
खतम થઈ ગયું. हे आता का
हा फिश घेतला आपण, कटिंग करतो आता. इथे भरपूर फिश आहे, इथे पण आहे वाकटी वगैरे आहेत. आणि इकडे पण वाकटी वगैरे कट आहेत. तिथे ओल्या मच्छी आहेत मित्रांनो, तुम्ही बघू शकता. तिथे या साईडला सगळे ओली मच्छी विकले जातात, बांगडे वगैरे आहेत, सुरमई वगैरे आहेत तिथे.
सुका नहीं है मावशी. जो जो हमड़ा हमारे पास
हे मांदेली बघू शकता तुम्ही, छोटे छोटे मांदेली,
मांदेली वाटा आहे.
हे बघा आजीने पैसे काढले.
मांदेलीचा वाटा, मांदेली.
तापो मने आई.
बघा हे दाखवा बा हाजरी आहे.
खाजरी आहे, नांगाय नाही.
मामा दाखव इकडे,
आपल्या आग्रा माशी तेच आहेत खाजरी हो, ते सुकवणी आहे.
मामा दाखव. हे बघा
सितारो सितारो खाजरो
मोठी मोठी खाजरी आहे बघा, सुकी खाजरी.
एक नंबर आहे खायला, एक नंबर खाजरी लागते, कुठे भेटत नाही, एक नंबर आहे.
हा.
चल, हिचं नाव खाजरी आहे.